म्हणजे दोन हजार तेवीसला जर आपण बघितलं तर एकट्या सोलापूर जिल्ह्याला एकट्या सोलापूर जिल्ह्याला एकशे सत्त्याण्णव जागा होत्या. किती? एकशे सत्त्याण्णव. आणि आता जर बघितलं तर फक्त एकट्या सोलापूर जिल्ह्याला मित्रांनो फक्त पस्तीस जागा या ठिकाणी रिक्त आपल्याला दिसत आहेत. याच्यावरून आपण बघू शकता की कुठं एकशे सत्त्याण्णव जागा एका जिल्ह्यासाठी आणि त्याच जागा फक्त पस्तीस मित्रांनो. याच्यावरून आपण अंदाज लावू शकता की कॉम्पिटिशन तर यावर्षी टफ राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला टाइमपास न करता जर तुम्हाला क्रॅकच करायचे असेल तर हा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या हा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या मित्रांनो अगदी सर्वांसाठी अगदी सर्वांसाठी मोफत पद्धतीने मी तुम्हाला काय केलेलं आहे, दोन हजार तेवीसला म्हणजे पाठीमागच्या याच्यानंतर परीक्षा झालेली नाही तलाठी भरतीची, लास्टची परीक्षा दोन हजार तेवीसला झालेली आहे. तर ती तेवीसची संपूर्ण शंभर प्रश्नाची प्रश्नपत्रिका आपण काय केलेली आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी केची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला त्यामध्ये शंभरपैकी पंच्याऐंशी मार्क मिळत असतील, दुनियातील कोणतीच ताकद तुम्हाला आत्ता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तलाठी भरती क्रॅक करण्यापासून रोखू शकणार नाही, हे तुमची तुम्ही या ठिकाणी समजून जाऊ शकता. त्या सांगण्यासाठी तुम्हाला कोणत्याही तज्ज्ञाची गरज पडत नाही. स्वतःहून मन लावून काय करायचं आहे, तो पेपर व्यवस्थित पाहायचा आहे. स्वतःचे स्वतःला ॲनालिसिस होईल की हे प्रश्न मला सुटत आहेत नाही सुटत आहेत, स्वतः ट्राय करायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की माझं वीक आहे परंतु मला भरती क्रॅकच करायची आहे तर अगदी माफक फीमध्ये, म्हणजे जे गृहिणी आहे, जे जॉब करून अभ्यास करतात, ज्यांना लाईव्हमध्ये जमत नाही, तर त्यांच्यासाठी फक्त मित्रांनो या ठिकाणी आपण दोनशे पंच्याण्णवमध्ये सगळं काही कंटेंट दिले, व्हिडिओ लेक्चर दिले, ई बुक दिले, ऑनलाईन टेस्ट दिलेले आहे. तर फक्त दोनशे पंच्याण्णव रुपयेमध्ये उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क करू शकता. किंवा मला वाटलं माझा एकट्याने अभ्यास होत नाही, मला लाईव्हमध्येच कव्हर करायचं, तर अगदी बेसिकपासून आपली लाईव्हची बॅचसुद्धा सुरू आहे. सगळ्या सरळ सेवा भरती, मग तलाठी भरती तर होईलच, त्यामध्ये परफेक्ट, अगदी परफेक्ट रेल्वे भरतीचा आहे, बाकी परीक्षांसुद्धा त्यामध्ये तुमचं कव्हर होऊन जात आहे. तर फक्त आठशे पन्नासमध्ये हे तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटीसह डेली लाईव्ह क्लास तुम्हाला भेटत आहेत. दोन्हीपैकी कोणताही एक प्लॅन घ्या, जबरदस्त आहे दोन्हीच्या दोन्ही, तुमच्या सोयीनुसार घ्या आणि आपला अभ्यास परिपूर्ण करा. आपल्या यापूर्वी जे विद्यार्थी क्लासला होते मित्रांनो, तर त्यांचे जे अभिप्राय आहेत, त्यांचे जे सक्सेस स्टोरी आहे ते आपल्या EXAMWADI टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी टाकलेले आहेत. इथं तुम्हाला तलाठी भरतीचा अभ्यासक्रम असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी सुद्धा दिलेल्या आहेत. जे विद्यार्थी ऑलरेडी सक्सेस झालेले आहेत, एकाच विद्यार्थ्याने पाच पाच सहा सहा पोस्ट कसा मिळवल्या, काय झालं, संपूर्ण अभिप्राय तुम्हाला मित्रांनो एकशे बावीस पानाची पी डी एफ या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो शेकडो विद्यार्थ्यांचे अभिप्राय तुम्हाला पाहायला भेटतील, ते सुद्धा आवर्जून पहा आणि त्यानंतर मे बी तुम्ही क्लास सुद्धा जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते तर आवर्जून पाहाच, कोणत्याही शाखेतील ग्रॅज्युएशन असू द्या, आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, तुम्ही तर पाहाच, आवर्जून पाहाच. परंतु जर तुमचं दहावी झालं, बारावी झालं, ग्रॅज्युएशन झालं किंवा इनकम्प्लीट आहे, फर्स्ट इयरला, सेकंड इयरला आहे, टी वायला आहे, तरीसुद्धा पहा. कारण मित्रांनो तुम्ही एकदा का तलाठी भरतीचा सिलेबस कंप्लीट केला की तुम्ही कोणत्याही सरळ सेवा परीक्षा येऊ द्या, म्हणजे गृह विभाग असू द्या, जलसंपदा असू द्या, कृषी असू द्या, उच्च व तंत्र शिक्षण असू द्या, महसूल, वने, वन विभाग, वैद्यकीय शिक्षण, वित्त विभाग असू द्या, आदिवासी विभाग, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग, सार्वजनिक बांधकाम, सहकार, वस्त्रोद्योग, प्रत्येक क्षेत्रामध्ये मित्रांनो जवळपास तीन लाख या ठिकाणी पदं आपली वाट बघत आहेत आणि आपण त्यांची वाट पाहत आहात. जर तुम्ही एवढा अभ्यास आपण परफेक्ट केला, जे अगदी परफेक्ट, मग त्यामध्ये अंकगणितचे सगळे टॉपिक झाले पाहिजेत, बुद्धिमत्तेचे सगळे टॉपिक, मराठी व्याकरणचे सगळे टॉपिक झाले पाहिजेत, सामान्य ज्ञानाचे सगळे टॉपिक तुमचे या ठिकाणी कव्हर झाले पाहिजेत आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी इंग्रजी व्याकरणचे सुद्धा या ठिकाणी सगळे ह्या टॉपिक झाले पाहिजेत. तर मित्रांनो परिपूर्ण परिपूर्ण असा अभ्यास झाला असं सरळ सेवेचा कंप्लीट सिलेबस झाला असं तुम्ही समजू शकता. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे सकाळपासून तलाठी लवर्स, जे तलाठी लवर्स आहेत, तलाठी प्रेमी आहेत, त्यांनी भरपूर जणांनी माझ्याकडे हे शेअर केले की सर हे काय आहे, तलाठी भरती येऊ शकते का? तर बघा, हे लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपण जर बाकी ठिकाणी जरी बघितलं तरी दोन पदं जी असतात, एक म्हणजे या ठिकाणी गृह विभागाची पद म्हणजे पोलीस भरती आणि दुसरं म्हणजे महसूल विभागातील हे पद. तर या पदासाठी सरकारला सांगावं लागत नाही किंवा आंदोलनं करावं लागत नाही की तुम्ही ह्या भरत्या घ्या. ठीक आहे, जिथं जिथं या ठिकाणी रिक्त पदं निर्माण होतील, ओके, तुटवडा भासायला लागेल, तर सरकार आपसुकच ती पदं का भरत असतं, कारण या पदं भरल्यामुळे सरकारला या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महसूलसुद्धा मिळत असतो. त्यामुळे सरकारची तिजोरी भरत असते आणि त्यासाठी सरकारला ही पदं भरणं बिलकुल पण बिलकुल कर काय मित्रांनो ओझ्याचं वाटत नसतं. त्यामुळे ही पदं सरकार रिक्त झाली की भरत असतं. कारण पाठीमागे जर बघितले तर आपण बघू शकता एकट्या सोलापुरामध्ये मित्रांनो जवळपास चारशे सहाशे चौस चोपन्न एवढी पदं या ठिकाणी मंजूर होती. ठीक आहे, मंजूर आहेत. त्यापैकी आता बाकीची जी पदं आहेत ती दोन हजार तेवीसच्या पदभरतीने ते काय झालेले आहेत, कंप्लीट झालेले आहेत. मग उरलेले फक्त पस्तीस पदं आता सोलापूर जिल्ह्यामध्ये तलाठी पदभरतीबाबत या ठिकाणी भरली जाणार आहेत. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता येणारी तलाठी भरती अडीच हजार जागांची असणार आहे. किती? अडीच हजार जागांची असणार आहे. मे बी यामध्ये वाढ पण होऊ शकते, कारण इथून पुढे जे रिक्त होतील ते पण त्यामध्ये ॲड केले जाऊ शकतात. ठीक आहे, मग याचं जर आपण जाहिरात ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण अभ्यास करू असा जर म्हणत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाहीच बिलकुल. एकतर मग तुमचा अभ्यास कंप्लीट झाला असेल किंवा तुम्ही एक लाईटली तलाठी भरतीला घेत असाल, परंतु तुम्हाला वाटतं की मला अभ्यासाला जास्त वेळ राहत नाही, जाहिरात आल्यानंतर इनमिन आपल्याकडे दोन महिने असतात मित्रांनो, त्या महिन्यामध्ये काय आपला अभ्यास कंप्लीट होणार नाही, कारण जागाचा एवढा तुटवडा आहे. त्यामुळे तुम्हाला वाटतं की मला आत्तापासूनच इथून पुढे जर सहा महिने, ओके, आपण सहा महिन्यांनी जाहिरात येईल असं जर या ठिकाणी गृहीत धरलं तर त्यानुसार मला आत्तापासूनच प्रॉपर तयारी करायची असेल तर या ठिकाणी मला काय काय माहिती पाहिजे, काय काय गोष्टी, काय काय डॉक्युमेंट, काय काय त्याची पात्रता, काय काय अभ्यासक्रम, त्यासाठी मी तुमच्यासाठी दोन हजार तेवीसची जाहिरात घेऊन आलेलो आहे. का घेऊन आलेलो आहे? सतत सतत तलाठी भरतीबाबत या ठिकाणी न्यूजपेपरला येतं. याचा अर्थ मित्रांनो काय झालेला आहे, या ठिकाणी आता पाऊस येण्यासाठी जी प्रक्रिया असते म्हणजे आभाळ आलेला आहे, वारं सुटलेलं आहे मित्रांनो, कधीही कोणत्याही क्षणी आता काय होऊ शकतं तर हे पाऊस या ठिकाणी आपल्याला पडायला सुरुवात होऊ शकतो. त्या पद्धतीने तलाठी भरतीचं सुद्धा किंवा कोणत्याही भरत्यांचं सुद्धा सतत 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 जर या ठिकाणी जी आर यायला लागले, सतत सतत या ठिकाणी न्यूजपेपरला यायला लागलं, एवढी जागा रिक्त, एवढ्या जागा रिक्त, तर समजून जायचे की पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये हमखास हमखास काय मोठी मोठी भरती त्याबद्दल आहे. पोलीस भरतीचं पण तसंच होतं मित्रांनो, जाहिरातीचे नावाखाली या ठिकाणी भरपूर अपडेट येत होत्या येत होत्या येत होत्या आणि अचानक आता सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार असं डिक्लेअर सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आता सप्टेंबरमध्ये दहा हजाराची पोलीस भरती होत आहे. त्याच दृष्टीने आता तलाठी भरती ही कधीही मित्रांनो या ठिकाणी काय होऊ शकते, डिक्लेअर होऊ शकते पुढच्या एक चार ते सहा महिन्यामध्ये, असा माझा अंदाज आहे. म्हणजे आपण धरून चालायचं की सहा महिने आपल्याकडे आहेत आणि त्या दृष्टीने आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा असेल तर ही दोन हजार तेवीसची जाहिरात एकदा आपण बघूया मित्रांनो, आणि त्यानंतर मग तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जी मोफत प्रश्नपत्रिका दिली ती तुम्ही पहा. आता दोन हजार तेवीसला त्या मानाने खूप मोठी जाहिरात आली होती, म्हणजे जवळपास आता येणार आहे त्याच्या डबलच जाहिरात आली होती. मे बी आता सुद्धा जाहिरात त्याच्यापेक्षा पण जास्त अडीच हजारापेक्षा सुद्धा जास्त येऊ शकते, परंतु तुर्तास तरी आपण अडीच हजार आहेत, ती पण काही कमी नाहीत असं धरून आपण या ठिकाणी चालूया. मग काय लागतं मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय काय लागतं ते पण या ठिकाणी बघूया मित्रांनो. जसं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वयोमर्यादा, तर वयोमर्यादा किती लागते, कोणत्या कॅटेगरीला किती लागते ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ. जे खुले प्रवर्ग आहे म्हणजे ज्यांना या ठिकाणी कोणतंही आरक्षण नाही तर त्यांच्यासाठी मित्रांनो कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आहे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. ओके, हे काय ओपनसाठी आहे. आणि जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत तर मागासवर्गीय म्हणजे ओपन सोडून बाकीचे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी अठरा वर्ष तर आहेच, परंतु जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला काय केलेले आहे, सूट दिलेली आहे. बाकी तुम्ही या ठिकाणी खेळाडू बघू शकता, दिव्यांग बघू शकता, तर अजून पण तुम्हाला यामध्ये काय केलेले आहे, सूट दिलेली आहे. म्हणजे दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट दिलेली आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी सुद्धा या ठिकाणी पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे, ह्या सगळ्यांसाठी सूट दिलेली आहे. मग वयाचा तर मुद्दा बसला, म्हणजे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन सोबतच वय जर या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे अडतीस आणि त्रेचाळीस असेल तर तुम्ही जबरदस्त पद्धतीने एवढे घटक या ठिकाणी परफेक्ट करा, तेही परिपूर्ण तलाठी पॅटर्ननुसारच, म्हणजे ज्या पद्धतीने त्याची काठिण्य पातळी आहे ग्रॅज्युएट लेवलची. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला मोफत प्रश्नपत्रिका दिली, ती आवर्जून वेळात वेळ काढून तीन तीन साडेतीन तासाची आहे, परंतु डिटेलमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, ते आवर्जून एकदा पाहून घ्या. ठीक आहे, मराठीचे या ठिकाणी तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास गुण असतात, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि या ठिकाणी बौद्धिक चाचणीचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, असे शंभर प्रश्न दोनशे गुणांचा हा दोन तास वेळ असतो मित्रांनो, एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तास या ठिकाणी वेळ असतो, शंभर प्रश्न असतात आणि दोनशे गुणांचा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीचा हा तलाठी भरतीचा संपूर्ण पेपर असतो. जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर जास्त डॉक्युमेंट तुम्हाला लागत नाहीत. आता आपण काय पाहिलं, वयोमर्यादा पाहिली, अभ्यासक्रम पाहिलं, ग्रॅज्युएशन लागतं हे पाहिलं, त्यानंतर येतो मित्रांनो डॉक्युमेंट. तर डॉक्युमेंट ओपन असाल तर जास्त काय लागत नाही, तुमचं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट आणि या ठिकाणी वयाचा पुरावा वगैरे वगैरे थोडेफार या ठिकाणी लागतात. परंतु कास्टमध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट पण लागेल, नॉन क्रिमिनल पण लागेल, त्यानंतर एज्युकेशनल तुमचे डॉक्युमेंट लागतील, एम एस I T लागेल, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यामुळे याचा स्क्रीनशॉट काढा, जे जे तुमच्यासाठी आवश्यक आहे ते ते डॉक्युमेंट तुम्ही काय करायचं आहे तयार ठेवायची. काही नाही समजलं तर मला बिंदास कॉल करा, माझा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी नंबर दिलेलाच आहे. जाहिरात आल्यानंतर जाहिरात आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याचा या पद्धतीने मित्रांनो कॅटेगरी वाईज काय असतो तपशील असतो. तर ह्या कॅटेगरीमध्ये जर आपल्याला आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला काय लागतं, तर त्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट लागतं, भूकंपग्रस्त असेल तर ते डॉक्युमेंट लागतात, प्रकल्पग्रस्त असेल, माजी सैनिक, खेळाडू, महिला, तर त्या त्यासाठी काय काय लागतं आपल्याला ते ते या ठिकाणी दिव्यांग असेल तर त्याचं सर्टिफिकेट या ठिकाणी लागतं, प पदवीधर अंशकालीन असेल तर त्याचं लागतं. त्यामुळं ते ते डॉक्युमेंट तयार ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या कॅटेगरीचा पण काय करता येतो, लाभ घेता येतो, जेणेकरून त्याचा कट ऑफ थोडासा कमी लागतो, कमी मार्कामध्ये आपल्याला सिलेक्शन व्हायचं संधी भेटते. त्यामुळे ही जी काय आहे अपडेट आपण या ठिकाणी जशी न्यूजपेपरमध्ये आलं तसं तुम्हाला या ठिकाणी मी अलर्ट करतोय, जशी जाहिरात येईल तशी पण मी तुम्हाला अलर्ट करेल. आणि शक्य असेल नव्हे या ठिकाणी जरी तुम्हाला जॉईन नसेल करायचं तर कमीत कमी रेकॉर्डेड कंप्लीट यामध्ये दिलेला आहे. मागील प्रश्नपत्रिका सुद्धा दिलेत, नोट्स दिलेत, व्हिडिओ लेक्चर कंप्लीट फक्त दोनशे पंच्याण्णवला दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना जास्त फी परवडत नाही, लाईव्ह परवडत नाही किंवा त्यांना वेळ नसतो तर त्यांनी अवश्य मित्रांनो रेकॉर्डेड कंप्लीट सगळं तुम्हाला मार्गदर्शित केलेलं आहे. याच्या पलीकडे काही एक अक्षर या ठिकाणी तुम्हाला पाहायची गरज पडणार नाही, एवढं सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. लाईव्हमध्ये पाहिजे असेल तर लाईव्हमध्ये सुद्धा घ्या, कारण इतर सगळ्या भरपूर भरती येत असतात, त्याच्या अपडेट तुम्हाला भेटते, त्याचा सिलेबस तुम्हाला भेटतो आणि विशेष म्हणजे डेली लाईव्ह क्लास असल्यामुळे तुम्ही अप टू डेट राहता, हे पण याचा फायदा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोफत फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला शंभर प्रश्न प्रश्नपत्रिका दिलेली आहे मित्रांनो. आवर्जून एकदा तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून त्याची काठीण्य पातळी तुम्हाला समजून येईल की आपल्याला अजून किती आपल्याला या ठिकाणी स्वतःवरती मेहनत घ्यायची आहे, काय काय कोणकोणते टॉपिक आपल्याला करायचे, कोणकोणते विषयावरती आपल्याला जास्त भर द्यायचा आहे, जेणेकरून अजून आपल्याकडे वेळ आहे. शांततेच्या काळात या ठिकाणी आपल्याला घाम गाळायला मित्रांनो संधी आहे, तर त्याचा पुरेपूर फायदा घ्या. संपूर्ण प्रश्नपत्रिका मन लावून एकांतात एकदा पाहून घ्या स्वतः, तुमची तुम्हाला ॲनालिसिस होईल. जे जे वीक घटक असतील त्याच्यावरती आतापासूनच काम करायला सुरुवात करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करा, असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या पुढचं बेल आयकॉन दाखवा दाबा आणि महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला वाटतं दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अजून कोणकोणत्या भरत्या येणार आहेत, माझी पात्रता बसते नाही बसते, कशी तयारी करायची, काय करायचं, फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर या नंबरला बिनधास्त तुम्ही कॉल देखील करू शकता. तुम्हाला जेवढं शक्य तेवढी या ठिकाणी माहिती दिली जाईल. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. धन्यवाद.